नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता काव्या आणि पार्थ मात्र दरवाजामध्ये येऊन उभे राहिलेले असतात. तेव्हा मात्र वसुंधरा तिथे उभी राहून आता काव्याला म्हणत असते की हे बघ, हे तुझं सासर आहे आणि आमचं घर आहे देशमुखांचं, असं ती तिला सांगत असते. हे ऐकून मात्र आता काव्याला प्रचंड राग येत असतो, परंतु आता काव्या तिला काहीच बोलू शकत नाही आणि वसुंधरा मात्र त्याच गोष्टीचा फायदा घेते आणि लगेचच आता काव्याला धक्का मारून आता ती पुढे जाते आणि आता कल्पनाला आवाज देऊ लागते. त्यानंतर मात्र कल्पना तिथे येते आणि काय झालं म्हणून विचारते. तेवढ्यात वसुंधरा म्हणते, काय ग, अजूनही हा नंदिनी आणि पार्थचा लग्नाचा फोटो का काढला नाहीस? तू बदलायचा होता ना, तुला माहिती आहे ना सगळं आता. तर आता लग्न हे काव्याशी झालेलं आहे, त्यामुळे आता नंदिनीचा फोटो का ठेवायचा इथे, असं म्हटल्यावर आता पार्थ आणि काव्या दोघेही मागे वळून बघतात. तेव्हा मात्र नंदिनीचा फोटो तिथे असतो आणि ते बघून मात्र आता त्यांना फारच वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता वसुंधरा तिला सांगू लागते, जा लवकर गृहप्रवेशाची तयारी कर आणि लवकर आवर जरा, असं म्हणून आता कल्पना तिला होकार देऊन तिथून निघून जाते. इकडे वसुंधरा म्हणते, कसं आहे ना, लग्न तर खरं नंदिनी आणि पार्थचं होणार होतं, पण आता आपण करणार काय? आणि काही परंपरा असतात, काही रीतीभाती असतात, त्या आपल्याला पाळाव्या तर लागतीलच. इच्छा जरी असली नसली तरी सुद्धा काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. आणि त्यानंतर मात्र आता इकडे काव्याला मात्र तिच्या बोलण्याचा राग येत असतो. तेव्हा मात्र आता लगेचच वसुंधरा म्हणते, तुमचं चालू द्या आणि जरा वेळ थांब जरा इथेच तू, गृहप्रवेश झाल्याशिवाय आतमध्ये यायचं नाही, माझं जरा काम आहे, मी ते जरा उरकून येते. आणि असं म्हणून आता ती पुन्हा काव्याला टोमणे मारते आणि तिथून रागातच निघून जाते. इकडे मात्र आता काव्याला ह्या गोष्टी सहन होत नसतात आणि आता ती तिच्या मंडोळ्या जोरात खेचू लागते आणि तिला फार त्रास होत असतो. आणि पार्थ मात्र हे बघत असतो, त्याला तिची मदतही करायची असते, पण कशी करू या गोष्टीचा विचार करू लागतो. तिला स्पर्श कसा करू किंवा तिला सांभाळू कसं ह्याच गोष्टीमध्ये तो अडकून बसलेला असतो. इकडे तावा तावामध्ये वसुंधरा मात्र रम्याच्या रूममध्ये घुसते आणि आता रम्या मात्र तिला बघते, परंतु तिला इग्नोर करते. इकडे वसुंधरा मात्र सनकन तिच्या थोबाडीत मारते आणि त्यानंतर मात्र आता तरीही रम्या तिच्याकडे रागाने बघते. आणि आता वसुंधरा म्हणते, तुला काही अक्कल वगैरे आहे का? सगळी संधी घालवलीस आणि इथे येऊन बसली आहे मला न सांगता. आता मात्र आता रम्या जोरातच ओरडते. तेव्हा मात्र वसुंधरा तिचं तोंड दाबते आणि म्हणते की तू मला आता अजिबातच ओरडू नको. तर तेव्हा लगेच वसुंधरा म्हणते, आवाज खाली कर, जरा शांत हो. आणि त्यानंतर मात्र वसुंधरा दरवाजा बंद करून घेते आणि तिला सांगू लागते, तुला काही अक्कल वगैरे आहे का गं? तू मला न सांगता इथे कशी काय आली? आणि आता असं म्हणून तिला खूप बोलू लागते. त्यानंतर मात्र आता लगेचच ती म्हणते, हो ना, तुझ्यावर विश्वास ठेवायचा होता मी, तू काय केलं ते मी ऐकलं सगळं. तेव्हा लगेचच वसुंधरा म्हणते, तू मला विचारत होतीस ना की तुझ्या मनामध्ये काय प्लॅन आहे, तर ऐक, माझा प्लॅन असा होता की मी नंदिनीला मात्र तिथून गायब केलेलं होतं. तिच्या लग्नातून मी तिला स्वतः किडनॅप केलं आणि तिचा खोटा व्हिडिओ बनवला आणि तो मात्र सगळ्यांना मी दाखवला आणि सगळ्यांना मात्र त्या गोष्टीवर विश्वासही बसला होता. पण तुझ्या मूर्खपणामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी हातातून निघून गेला. तुझ्या हातामध्ये चान्स होता पार्थसोबत लग्न करायचं, मात्र सगळं तू हे घालवलेलं आहे. आणि आता पुन्हा ती तिच्यावर हात उचलू लागते आणि इकडे मात्र आता तिचा अजूनच संताप होतो. इकडे मात्र रम्याला तिच्यावर अजिबातच विश्वास बसत नसतो, त्यामुळे आता तिच्या मनामध्ये राग असतो. दुसरीकडे आता काव्याला मात्र तिथे चक्कर येऊ लागते आणि आता लगेचच तिचा तोलही जाऊ लागतो. तेवढ्यात मात्र तिथे मंजू आणि तिची सगळी फॅमिली येते आणि इतक्यात मंजू म्हणते की काय ग, अजून तुम्ही इथेच का? तर तेव्हा लगेचच आता तिचा नवरा म्हणतो, हो तुम्ही आत का नाही गेले, इथे का उभे राहिले आहे तात्कळत? तर लगेचच आता पार्थ सांगू लागतो, वसू आत्याने सांगितले आहे गृहप्रवेश झाल्याशिवाय आतमध्ये जायचं नाही. तर आता मंजू लगेचच त्या गोष्टीचा फायदा घेते आणि बोलू लागते, बापरे एवढं सगळं होऊन सुद्धा अजून हिला गृहप्रवेशाची हौस आहेच का? असं म्हणून आता ती काव्याला टोमणा मारू लागते आणि तेवढ्यात आता तिचा नवरा तिच्यावर जोरात ओरडतो, जरा गप्प बस, तुला कुठे काय बोलायची अक्कल बिक्कल आहे की नाही, चल लवकर आता आतमध्ये आणि गृहप्रवेशाची तयारी कर. आणि तेवढ्यात सगळेजण आत जातात, परंतु ती मात्र तिथंच उभी असते. तेव्हा तिचा नवरा अजूनच जोरात ओरडतो, चलते का आता का तिथेच उभी राहते? आणि ती म्हणते, हो हो आले आले. आणि असं म्हणून ती सुद्धा आता काव्याला धक्का मारून पुढे निघून जाते. हे सगळं पार्थ बघतच असतो, परंतु तो सध्या तरी काहीच बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता रम्या खूपच आवाजात ओरडू लागते की मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू, कारण मी स्वतः ऐकलं होतं माझ्या कानाने, तू त्या नंदिनीला आशीर्वाद देत होती आणि मामा मामींकडनं दागिने घेत होती, कौतुक करून घेत होती, मी सगळं बघितलं आहे. तेव्हा मात्र आता लगेचच तिला म्हणू लागते, अगं तुला माझ्यावर विश्वास नाही का? मी तुझी आई आहे ना, मी कधी तुझा विश्वासघात केला आहे का? मी तुझं भलंच करणार ना, तुला कसा विश्वास नाही बसत आहे? आणि त्यानंतर मात्र आता तिथे घडलेला सगळा प्रकार वसुंधरा तिला सांगू लागते, तुला माहित नाही की गावकऱ्यांनी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि त्यांनी मात्र ते लग्न करायला सुद्धा तयार झाले, त्यामुळे मी तुझा प्रस्ताव तिथे ठेवला आणि तुला शोधायला गेले तर तूच नव्हती तिथे, तर करणार तरी काय? आणि त्यामुळे मात्र आता माझाही नाईलाज झाला आणि आता काव्याबरोबर लग्न लावून द्यावं लागलं. आणि हे ऐकून मात्र आता रम्याला प्रचंड धक्का बसतो की काय काव्याबरोबर लग्न झालं पार्थचं. हे ऐकून मात्र आता तिला फारच टेन्शन येतं. दुसरीकडे आता मोहित्यांच्या घरी सुद्धा सगळेजण आलेले असतात. इकडे आता आरुषी खूपच चिडलेली असते, कसलं गाव होतं ते, मरायला कोणाला जायचं असेल ना तर त्या गावामध्ये जायचं असं म्हणून आता ती खूपच रडू लागते. इकडे मात्र तिची अवस्था तिच्या आई बाबांना कळत असते, परंतु आता आज आरुषी खूपच चिडलेली असते. माझ्या दोन्ही बहिणींचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले आणि आम्ही काहीच करू शकलो नाही. आणि मला तर असं वाटत होतं की सगळ्यांचा जाऊन गळा दाबावं, खास करून त्या कल्याण मंत्रीचा तर जीवच घ्यावा असा मला वाटत होता. कोण आहे तो आमच्या आयुष्याचे निर्णय घेणारा? आणि खरं तर बाबा तुमचंच चुकलेलं आहे. तुम्ही थोडं पण त्यांना विरोध केला नाही. तुम्ही लढले असते तर असं सगळं झालंच नसतं. हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. माझ्या बहिणींची आज अशी अवस्था तुमच्यामुळे झालेली आहे, असा दोष मात्र आता ती देऊ लागते. आणि इकडे तिच्या बाबांनाही फारच गिल्टी वाटत असतो. दुसरीकडे आता रम्या मात्र डोक्याला हात लावून घेते की खरंच मी तुझ्यावर विश्वास का नाही ठेवला? आज माझ्याकडे मोठा चान्स होता. माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं स्वप्न मला पूर्ण करायची संधी आली होती, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. तुला न सांगता तिथून निघून आले. आई, मला माफ कर. तेव्हा वसुंधरा म्हणते, तुझ्या सॉरीचं काय मी लोणचं घालू का? आता काय करू तुझ्या सॉरीचं? काही नको. मला तर इतका संताप होतो आहे ना, असं वाटतं हे घर सोडून कुठेतरी निघून जावं. आणि आता ती तिच्या नवऱ्याच्या फोटोकडे बघून म्हणते, ज्या माणसाने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे त्याच्या दोन मुली आता मला या घरामध्ये रोज बघावं लागणार आहे, असं म्हणून तिचा प्रचंड संताप होत असतो. इकडे रम्या मात्र अचानकच हसू लागते. त्यामुळे आता वसुंधरा म्हणते, तुला काय वेड वगैरे लागला आहे की काय? असं कशाला एवढं जोरजोरात हसते आहे? तेव्हा रम्या म्हणू लागते, आई, एक गोष्ट तुला कळलीच नाहीये. तेव्हा मात्र आता ती तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि ती म्हणू लागते, हे बघ, काव्या अजिबातच पार्थला आवडत नाही आणि म्हणजे त्यांना काही इंटरेस्टच नाही एकमेकांमध्ये आणि पार्थला मात्र नंदिनी आवडते, पण नंदिनी सुद्धा या घरामध्ये येणार आहे आणि हे मात्र पार्थ आणि काव्याला माहीतच नाहीये. तुझ्या म्हणण्यानुसार त्यांच्यासाठी हा मोठा धक्काच आहे आणि रोज आता त्या नंदिनी आणि पार्थला एकमेकांचं तोंड बघावं लागणार आहे, पण मात्र ते सोबत नसणार आहे. या गोष्टीचा त्यांना किती त्रास होणार आहे याचा तू अंदाज तरी घेतला आहे का? तेव्हा मात्र आता वसुंधरा पण खुश होते आणि ती म्हणते, हो ग, या गोष्टीचा तर मी विचारच केला नाही. आणि असं म्हणून त्या दोघी जणी फारच खुश होतात. दुसरीकडे मात्र आता कल्पना सांगितल्याप्रमाणे गृहप्रवेशाची तयारी करते आणि त्यानंतर मात्र आता लगेचच मंजू म्हणू लागते, खरं तर आम्ही गृहप्रवेशाची खूप छान तयारी करणार होतो, अगदी जंगी स्वागत करणार होतो, पण इथे जर नंदिनी असती तर. आणि हे ऐकून आता पुन्हा काव्याला वाईट वाटतं, परंतु तिला रागही येत असतो आणि हे मात्र आता मंजूच्या लक्षातही येतं, त्यामुळे ती मुद्दामूनच अजून तिला त्रास देत असते. इकडे मात्र आता वसुंधरा अजून आलेली नसते आणि त्यामुळे आता काव्याचा गृहप्रवेश थांबवायचा असतो आणि आता थांब जरा, अजून वसुताईला तर येऊ दे, वसुताई कुठं आली आहे, आता कशाला लगेच गृहप्रवेश करते असं ती तिला म्हणते. जाऊ जरा वसुताईला बोलून आणा असं मात्र म्हणून ती तिच्या नवऱ्याला पाठवते. इतक्यात तिचा नवरा धावत पळत जातो आणि वसुताई तुम्ही इथे काय करता आहे, नवरी आणि नवरदेव तिथे दरवाजामध्ये तात्कळत उभे आहे, चला लवकर. तर रम्या म्हणते, हो हो काका तुम्ही जा पुढे, आम्ही आत्ता आलो. आणि असं म्हणून आता त्याला त्या पुढे पाठवतात. त्यानंतर आता लगेचच रम्या तिच्या आईला म्हणते, बघ आई, तू आता अजिबात टेन्शन घेऊ नको, आता बघ ह्यांच्या संसाराची कशी मजा येणार आहे आणि जेव्हा या दोघांना कळणार आहे की नंदिनीचं लग्न जीवाबरोबर झालेलं आहे तेव्हा फक्त सगळं बघण्यासारखं असणार आहे असं म्हणून ते खूप खुश होतात. दुसरीकडे मात्र आरुषी तिच्या वडिलांना दोष देते, त्यामुळे तिचे वडील म्हणतात की हे बघ, तू जरा शांत हो, मला तुझ्या मनातील राग कळतो आहे, परंतु मला माझ्या मुलींवर, माझ्या संस्कारावर पूर्ण खात्री आहे, त्या ते नातं अगदी व्यवस्थित छान निभावतील आणि त्याबद्दल तर मला शंकाच नाही. तर तेवढ्यातच आरुषी म्हणते, हो ना बाबा, निभावतील ना, का नाही निभावणार, कारण तुम्ही त्यांना विहिरीत ढकललंच आहे, मग त्या बुडतील कशा, त्या पोहण्याचा प्रयत्न तर करतीलच ना, असं म्हणून ती आता पुन्हा बाबांना दोष देऊ लागते. आणि इकडे मात्र तिच्या बाबांना पुन्हा वाईट वाटू लागतं की खरंच आपलं काही चुकलं आहे का. दुसरीकडे मात्र आता इकडे काव्याचं औक्षण वगैरे करतात आणि तेवढ्यात तिथे रम्या आणि वसुंधरा पण पोहोचते. इकडे मात्र आता रम्या पार्थकडे बघत असते आणि पार्थ सुद्धा रम्याकडे बघतो. त्यानंतर मात्र आता पिहूला सगळे काही लग्नातले क्षण आठवत असतात आणि तिला मात्र आता जीवा आणि काव्याच्या प्रेमाबद्दल माहिती झालेलं असतं आणि तिला तेही आठवत असतं. इकडे रम्या लगेचच काव्याला लग्नाच्या शुभेच्छा देते आणि दुसरीकडे मात्र आता लगेचच मंजू म्हणते, खरं तर माझ्या श्रेयाने यांचा दरवाजा अडवायला हवं आणि म्हणायला हवं की माझ्या मुलाला तुमची मुलगी देणार का. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांचा अजूनच संताप होतो. इकडे मात्र वसुंधरा आणि रम्याला फारच हसू येत असतं. दुसरीकडे आता काव्या अजूनच रागराग करत असते तर लगेचच वसुंधरा म्हणते, काय ग तू एवढी काय चिडत असते सारखी, असं सारखं चिडायचं नाही आणि या रीतीभाती असतात, या कराव्या लागतात, मग आपली इच्छा असो किंवा नसो. बरं चल आता कर लवकर गृहप्रवेश. आणि परत आता काव्या गृहप्रवेश करायला पाय पुढे करते तर लगेचच पुन्हा ती म्हणू लागते, खरं तर इथे आज नंदिनी असायला हवी होती, पण करणार काय आता, तू आहे, चल कर बाई लवकर गृहप्रवेश, असं आता तिला म्हणू लागते. तेव्हा मात्र आता काव्याला प्रचंड राग आलेला असतो आणि काव्या मात्र माप आता जोरातच पायाने उडवून देते आणि हे मात्र घरातील सगळेजण बघतात आणि त्यांना फारच आश्चर्य वाटतं. इतक्यात मात्र तिथे मानिनी आणि विक्रम पोचतात. त्यांना बघून मात्र आता सगळेजण फारच टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे मानिनी मात्र जोरातच काव्या म्हणून ओरडते. आता मात्र काव्या मान खाली घालते आणि आता लगेचच मानिनी काव्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागते आणि तिला समजावून सांगते. त्यानंतर मात्र आता मानिनी म्हणते, श्रेया बाळा जाते माप घेऊन ये आणि पुन्हा भरून इथे व्यवस्थित ठेव. त्यानंतर आता मानिनी सगळं काही काव्याला व्यवस्थित सांगते, हे बघ बाळा, मला तुझ्या मनाची अवस्था कळते आहे, पण आता असं वागून चालणार नाही आणि तू या घरची आता सून म्हणजेच लक्ष्मी आहे ना, आपण हे माप का ओलांडून आतमध्ये येतो, कारण नव्या सुनेने या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी यायचं असतं आणि आपण असं लक्ष्मीचा अपमान करतो का नाही, तर तू असं आता वागायचं नाही, आता व्यवस्थित पाय आपला शांतपणे पाऊल पुढे टाक आणि व्यवस्थित मात्र आता गृहप्रवेश करून घे, असं मात्र आता ती प्रेमाने समजवते आणि तिच्या गालावरनं सुद्धा हात फिरवते. दुसरीकडे मात्र आरुषी तिच्या वडिलांशी वाद घालत असते तेव्हा ते म्हणतात, हे बघ आता तू खूप बोललीस आणि आता शांत हो, मला माहिती आहे आणि मला कळतं पण आहे, पण आता मला खात्री आहे त्या घरामध्ये लग्न करून ती माणसं खूप चांगली आहे, माझ्या मुलींचं काही वाईट होणार नाही, असं मात्र आता तो तिला सांगत असतो. तेव्हा आरुषी म्हणते, हो ना बाबा, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे, पण तुम्हाला ही गोष्ट कळते आहे का, ज्या मुलाबरोबर आपलं लग्न होणार होतं त्याच मुलाबरोबर आता आपलं लग्न झालेलं नाही आणि आयुष्यभर आता रोज त्याचं तोंड आपल्याला बघायचं आहे, हे किती त्रासदायक आहे याचा अंदाज तरी तुम्ही घेतला आहे का?
असं मात्र आता ती तिच्या आईवडिलांना सुनावते. आणि ही गोष्ट ऐकून मात्र आता तिच्या आईवडिलांना फारच टेन्शन येतं आणि ते फारच काळजीमध्ये पडतात. दुसरीकडे मात्र आता मानिनी आणि इकडे काव्या आणि पार्थला सांगते की चला आता तुम्ही गृहप्रवेश करून घ्या. तेवढ्यात मात्र आता श्रेयाला ती कुंकवाचं पाणी आणायला लावते आणि आता काव्याने व्यवस्थित माप ओलांडलेलं असतं. त्यानंतर मानिनी मात्र तिथे कुंकवाचं पाण्याचं ताट ठेवते आणि ती तिला सांगते की बाळा, आता याच्यामध्ये पाय ठेव आणि तुझे पायाचे ठसे मात्र आता इथे तुला उमटवायचे आहे आणि लक्ष्मीच्या पावलांनी तू या घरामध्ये ये, असं मात्र आता ती तिला प्रेमाने समजून सांगते. आणि हे समजून सांगताना मात्र तिथे असलेली रम्या, वसुंधरा आणि सोबतच मात्र मंजू या दोघीही तिघी जणी नाक तोंड मुरडतात. इकडे मात्र आता काव्या मानिनी जसं सांगते तसंच करते आणि हळूहळू मात्र ती आपले पावलं पुढे टाकत असते. मात्र आता तिच्यासोबत पार्थ सुद्धा असतो आणि पावलं पुढे टाकताना मात्र त्या दोघांच्या डोळ्यातून खूपच पाणी वाहत असतं. आणि इकडे मात्र आता पाऊल पुढे टाकताना काव्याला मात्र जीवाची खूप आठवण येत असते आणि दुसरीकडे पार्थलाही नंदिनीची फारच आठवण येत असते. त्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः खूपच पाणी येत असतं आणि आता ते खूपच रडत असतं आणि त्यांची ही अवस्था मात्र घरातील सगळेजण बघत असतात, परंतु आता कोणाकडेच काही पर्याय नसतो. इतक्यात मात्र ते दोघ जण पुढे गेल्यावर लगेचच मानिनी जोरात आवाज देते, चला जीवा आणि आता तुम्ही दोघ जण पुढे या. आणि हे ऐकल्यावर मात्र आता पार्थ आणि काव्या तिथेच थांबतात आणि लगेचच त्यांना खूप मोठा धक्का बसतो की दोघ जण पुढे या म्हणजे, म्हणून ते लगेचच पटकन मागे वळून बघतात. तर आता समोर मात्र जीवा आणि नंदिनी असतात आणि हे बघून मात्र आता त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता काय बोलावं हे मात्र त्यांना कळतच नाही आणि आता त्यांना प्रचंड धक्का बसलेला असतो. आधीच त्यांच्या लग्नाचा धक्का त्यांना सहन होत नाही, तर आता ज्यांच्यावर त्यांचं प्रेम असतं, जीव असतं, ते मात्र आता पुन्हा विरुद्ध मुलाबरोबर किंवा मुलीबरोबर लग्न करून त्यांच्यासमोर आयुष्यभर आता घरामध्ये असतात. या गोष्टीचं मात्र आता त्यांना टेन्शन आलेलं असतं आणि त्यांना सहनही होत नसतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पार्थ आणि काव्याचा गृहप्रवेश झाल्यानंतर मात्र आता मानिनीने सांगितल्याप्रमाणे जीवा आणि नंदिनी सुद्धा गृहप्रवेश करतात आणि त्यामुळे आता मानिनी सांगू लागते की तुमच्या लग्नानंतर यांचं सुद्धा लग्न झालेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता काव्याचा तोल जातो आणि तिथला लॅम्प मात्र धक्का लागून खाली पडतो आणि तिला प्रचंड धक्का बसतो. आणि इकडे मात्र आता त्या दोघांप्रमाणेच काव्या आणि पार्थच्या गृहप्रवेशानंतर जीवा आणि नंदिनीचा सुद्धा गृहप्रवेश होतो आणि काव्याला जो धक्का बसलेला असतो त्या गोष्टीचा आता जीवा मात्र जराही विचार करत नाही आणि तिच्याकडे लक्षही देत नाही आणि तो नंदिनीचा हात धरून मात्र आता गृहप्रवेश पुढे करतो. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की इकडे मात्र आता काव्याचा खूप राग अनावर होतो आणि काव्या घरातील वस्तू फेकत असते आणि नंदिनी मात्र तिला समजावत असते, अगं माझा पण नाईलाज झाला जसा तुझा झाला, पण आता आपण करणार तरी काय. तर तेव्हा आता काव्या तिच्यावर चिडून बोलते की कसला नाईलाज झाला, काय नाईलाज झाला, असं एवढं काय होतं तू असं लग्न केलं? परंतु नंदिनी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु काव्या मात्र काही ऐकायला तयार नसते. इकडे रम्या मात्र हे सगळं लपून बघत असते आणि आता दोघी बहिणींमध्ये आपण फूट पाडायला पाहिजे या गोष्टीचा अंदाज तिला येतो. त्यामुळे ती लगेचच तिच्या आईला सांगते आणि तिची आई आता खाली येते आणि खाली येऊन मात्र आता ती पुन्हा त्या दोघी बहिणींना बोलू लागते, काय ग, तुम्ही दोघी तर सख्या बहिणी सख्या जावा झाल्या आहेत ना, मग आता सगळं चांगलं आहे असं म्हणून आता तुम्हाला याच घरामध्ये राहायचं आहे असं म्हणून पुन्हा टोमणे मारू लागते. आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की काव्याच्या लक्षात येतं की रम्या आणि वसुंधरा मुद्दामूनच त्यांना त्रास देत आहे. त्यामुळे आता काव्या मात्र पुढील आयुष्य त्यांचं अगदीच कठीण करून टाकणार आहे. जेवढं त्या त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करणार आहे तेवढं मात्र आता काव्या आता वसुंधरा आणि रम्याचं जगणं मात्र मुश्किल करून टाकणार आहे. हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.